आठवणीतली गुढी आणि गाठी. लेखक लालसिंग वैराट. वाचक स्वर डॉक्टर अदिती काळमेख. आठवणीतली गुढी आणि गाठी. लहानपणी गुढीपाडव्याला डोक्यात दिसभर एकच गोष्ट फेर धरून नाचायची, ती म्हणजे गाठी. कवा एकदा ती उंच गुढीवरनं हातात येऊन पोटात जातीया असं वाटायचं नुसतं. त्याचं काय होयाचं, थंडी बऱ्यापैकी कमी झालेली असायची. दिसभर उन्हानं अंग भाजून निघायला सुरुवात व्हायची. थंडीत पानगळीनं भुंडी झालेली झाडं चैत्र पालवीच्या हिरव्यागार लेण्यानं नव्या नवरीवाणी नटायला सुरुवात व्हायची. आणि आमच्या डोसक्यात वार्षिक परीक्षा संपून उन्हाळ्याच्या सुट्ट्यात काय काय करायचं याचं बेत सुरू असायचं. गुढीपाडवा म्हणलं की परीक्षेच्या शेवटच्या पेपराला मिळालेली सुट्टी असायची. अभ्यासातनं मस्ती करायला तेवढंच कारण मिळायचं. संगटच पुरणपोळ्यांचा झक्कास बेत. आदल्या दिवशी दुकानातनं आणलेली घाटी कितीतरी रंगाची गोल आणि गोड चकल्या दोऱ्यात ओवलेली असायची बरं का. तर ती घाटी डोळ्यासमोर डुलत राहायची. त्यातच रातच्याला कवा झोप लागायची कळायचं बी नाही. गुढी उभरायसाठी सकाळच्या पारी आम्ही उठायच्या आधीच दादा कळक आणायला रानात गेलेला असायचं. आमच्या आंघोळी होईस्तवर ते लांब लचक हिरवागार अगदी सरळ सोट कळक घेऊन यायचं. नंतर आम्ही भावंड चहा नाश्ता करून कळक साफ करायला आणि धुवायला दादांना मदत करायचो. आजूबाजूच्या घरातनं बी तीच लगबग सुरू असायची. आणि कोणाची गुढी उंच होणार याचं टेन्शनच यायचं. कारण एखाद्याची गुढी आपल्या गुढीपेक्षा उंच असली तर तो दिवसभर चिडवायचा. सकाळी आई गुढीसाठी अंगण शेणानं सारवून घ्यायची. गुढी उभी करायच्या जागेवर बहीण रांगोळी काढायची. मग आई तिची ठेवणीतली साडी, दोऱ्यात ओवलेली गोड घाटी, तांब्या, लिंबाचा पाला, हार असा सगळा सराजम ताटात तयार करून आणायची. वडील एक एक करून समद्या गोष्टी ज्याच्या त्याच्या जागेवर बांधून तांब्या घट्ट सुतळीनं कळकाला बांधायचे. आणि मग हळूहळू कळकाचा बुडका रांगोळीच्या अगदी मध्यभागी ठेवून गुढी उभारली जायची. आई आणि आम्ही भावंड गुढी धरायचो आणि दादा ती घराच्या आधारानं घट्ट बांधायचे. मग आई पूजा करून गुढीला नैवेद्य दाखवायची आणि दादा नारळ फोडायचे. त्या नारळाच्या खोबऱ्याचं तुकडं करून त्यात खडीसाखर घेऊन आम्हाला आजूबाजूच्या घरातनं वाटायला द्यायचे. घराघराच्या अंगणात उंचच उंच हिरव्या, लाल, निळ्या, पिवळ्या, केशरी अशा कितीतरी रंगाच्या आभाळाला टेकणाऱ्या गुढ्या उभ्या राहायच्या. माझं मात्र लक्ष असायचं घाटीवर.
शेजारी परसाद वाटून आणि त्यांनी दिलेला खाऊ खाऊन आम्ही समद्यांच्या घरी जाऊन गुढी बघायचो आणि ठरवायचो कुणाची मोठी गुढी ते. या धावपळीत पोटात कावळ्या ओरडायला सुरुवात व्हायची आणि घराघरातनं येणाऱ्या पुरणपोळीच्या वासानं शिमग्याच्या भोवती जशी बोंब मारायचो का नाही तसं पोटातले कावळे बोंब मारायला लागायचे. कधी एकदा आईचा आवाज कानावर पडतोय असं वाटायचं आणि तेवढ्यात आईचा आवाज यायचा, चला र हातपाय धुवून जेवायला या. जेवणाच्या ताटावर अंगत पंगत मांडून आम्ही बसायचो. पुरणाची पोळी, लाल भडक तर्रीची आमटी, भात, भजी आणि पापड कुरवड्या सगळ्यांच्यावर आमच्या पोटातलं कावळं आता झडपच घालायचं. देवाला नमस्कार करून आम्ही मम करायला सुरुवात करायचो. वडील मात्र एक घास ताटालाच नैवेद्य दाखवून बाजूला काढून ठेवायचं. जेवण झालं की आम्ही परत हुंदडायला रिकामच की. खेळता खेळता दिस मावळतीला कलायचा आणि लगबग सुरू होयाची गुढी उतरवायची. त्या दिवसभरात डोसक्यात एकच गोष्ट असायची की गुढी खाली उतरवायची कधी आणि गाठीचा तुकडा हातात कवा पडतोय आणि आपल्या पोटात कवा जातोय. त्याच्या संग असणारा दोरा बी आम्ही चावून चावून नंतरच फेकायचो. लय गोड लागायचा दोरा बी. मग त्या घाटी एक एक करून साठवून ठेवायचो आणि रोज पुरवून पुरवून खायचं. आता रोजच्या धकाधकीच्या जगण्यात सगळंच हरवलंय. सण, गुढी, मित्र, माझी आवडती गोड गाठी आणि माझं बालपण बी. धन्यवाद.